नमस्कार मित्रांनो, उदाहरणसंग्रह 23 बघूया. बघा, खालील प्रत्येक समूहाचा 1/3 म्हणजे किती? ठीक आहे, तर हे कसे काढायचे हे तुम्हाला मी ऑलरेडी मागच्या उदाहरणात सांगितलेलं आहे. ज्यांनी तो व्हिडिओ बघितला नसेल तो आधी तो बघा आणि मग इकडं या. ठीक आहे, मग आता 15 पेन्सिल आहेत की नाही आपण, मग 15 लिहू. काय लिहू? 15. ठीक आहे, मग 15चा काय करायचं आपल्याला, 15चा 1/3 काढायचा आहे की नाही, मग गुणिले 1/3 करायचं. ठीक आहे, मग 15 एक किती झाले? 15 भागिले 3. मग 15 भागिले जर तुम्ही 3 केलं तर उत्तर किती येईल? 3चा पाढा 15पर्यंत म्हणा, 3 5 15, किती उत्तर आलं? 5. समजलं की नाही? मग या पहिल्याचं उत्तर काय आलं? 5. म्हणजे तुम्ही जर 3 भाग केले 15चे तर एक भाग कितीचा येतो? 5चा. तुम्ही याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, हे बघा, हा एक भाग, हा दुसरा भाग आणि हा तिसरा भाग. त्याच्यापैकी एक भाग कितीचा आला? 5चा. ठीक आहे, नेक्स्ट आता बघा 21 फुगे, 21 फुग्यांचे 1/3 करायचे आपल्याला, बरोबर की नाही? What is the 1/3 of? मग 21 फुगे घ्यायचे ना, मग 21 घ्यायचं, काय घ्यायचं? 21 गुणिले 1/3 करायचं, बरोबर? मग किती उत्तर येईल? 21 एक 21 आणि हा भागिले 3. 21 भागिले 3 कसं करायचं? 3चा पाढा 21पर्यंत म्हणा, 3 7 म्हणजे उत्तर आलं 7, बरोबर? म्हणजे जर तुम्ही 3 भाग केले 21चे तर एक भाग कितीचा होईल? 7चा. समजलं की नाही? आता बघा हे किती फुगे आहेत? 1 2 3 4 5 6 7, म्हणजे हा एक भाग होईल. ठीक आहे, 1 2 3 4 5 6 7 हा दुसरा भाग झाला, बरोबर? आणि हा तिसरा भाग गेला, बरोबर की नाही? म्हणजे आपण 21चे 3 भाग केले तर एका भागात किती होत आहेत? 7 फुगे येत आहेत. समजलं की नाही? मग उत्तर फक्त एवढं लिहा, तुम्ही फुगे नका काढत बसू, हे उत्तर लिहायचं फक्त. ठीक आहे, नेक्स्ट 9 मुले. ठीक आहे, तर आता 9 मुले म्हणजे काय? 9 घ्यायचं. ठीक आहे, गुणिले 1/3 करायचे, बरोबर? मग कसं करणार? अंश अंशांचा गुणाकार करायचा. 9 1 9 भागिले 3. मग 9 भागिले 3 म्हणजे 3चा पाढा 9 पर्यंत म्हणा, 3 त्रिक 9 होतात, त्रिक म्हणजे उत्तर आलं 3, बरोबर? मग याचं उत्तर किती आलं? 3. मग हे तुम्ही लिहून घ्यायचं. आणि तुम्ही पडताळा घेण्यासाठी तुम्हाला मी उत्तर हे बघा आकृत्या पण दिलेल्या आहेत. म्हणजे तुम्ही जर सारखे 3 भाग केले तर एका भागात किती येतात? 3 3 3 येतात. बघा, हा एक भाग झाला, हा दुसरा भाग झाला आणि हा तिसरा भाग झाला. तर त्याच्यापैकी एका भागात किती येत आहेत? 3. समजलं की नाही? नेक्स्ट आता बघा 18 पुस्तके, मग 18 घ्या, बरोबर? 18 गुणिले 1/3, बरोबर? मग 18 1 18 भागिले 3, 18 भागिले 3 म्हणजे 3चा पाढा 18 पर्यंत म्हणा, 3 सक सक म्हणजे 6, 6 उत्तर आलं. म्हणजे तुम्ही जर 18चे जर तुम्ही 3 भाग केले तर एका भागात किती येत आहेत? 6 6 पुस्तकं तुमचे येतील. समजा हे 3 भाग केले आपण 18 पुस्तकांचे, तर त्याच्या एका भागात किती येत आहेत? 6 पुस्तकं येतात, असा त्याचा अर्थ झाला. ठीक आहे, पुढचं बघा आता, खालील प्रत्येकाचा 1/5 म्हणजे किती? आता आपल्याला काय काढायचं आहे? 1/5 काढायचा आहे 20 रुपयाचा. मग कसा करणार आता? 20 बरोबर. मग कसं उत्तर काढणार आता? 20 आहे, मग 20 घ्यायचे, बरोबर. मग आपण समजा घेतले 20, याचा 1/5 म्हणजे काय? गुणिले काय करणार? 1/5. मग कसं करणार उत्तर? 20 एक 20 एक 20, बरोबर. 20 भागिले 5, मग 5चा पाडा 20 पर्यंत म्हणा, 5 चौक 20, उत्तर आलं 4. समजलं? म्हणजे 20चे 1/5 म्हणजे किती आले? उत्तर 4. तसं आता 30 किलोमीटरचे, आता रुपये आहेत ना, मग इथं काय लिहायचं? रुपये. काय लिहायचं? रुपये. ठीक आहे. आता इथं बघा 30 किलोमीटर म्हटले, 30 किलोमीटरचा 1/5 म्हणजे किती? मग कसं करणार? 30 घ्यायचे, ठीक आहे, 30 गुणिले 1/5. ठीक आहे. मग आता इथं काय करण्याचा? अंशांशांचा गुणाकार, 30 एक 30 छेद 5, 30 भागिले 5 म्हणजे काय? 5चा पाडा 30 पर्यंत म्हणा, 5 सक 30 म्हणजे 6 उत्तर आलं, 6 किलोमीटर, 6 किलोमीटर. ठीक आहे. आता तिसरं उदाहरण बघा इथं 15 लिटर, मग 15चा 1/5, प्रत्येकाचा आपल्याला काय करायचं आहे? 1/5 भाग काढायचा आहे. तर 15चा आपण 1/5 भाग कसा काढणार? 15 गुणिले 1/5 करायचा. मग काय झालं? अंशांशांचा गुणाकार करा, 15 एक 15 भागिले 5, मग किती होत तुला? 5चा पाडा 15 पर्यंत म्हणा, 5 त्रिक 15, बरोबर. 3, मग 3 काय लिटर, 3 काय 3 लिटर. ओके. आता शेवटचं बघा, 25 सेंटीमीटरचे 1/5 भाग काढायचे. मग कसं करणार? 25 घ्या आणि गुणिले त्याचा 1/5 करा. ठीक आहे. मग अंशांशांचा गुणाकार करून टाका, 25 एक 25 आणि भागिले 5, म्हणजे 5चा पाडा 25 पर्यंत म्हणा, 5 5 25, म्हणजे उत्तर आलं 5, पण 5 काय सेंटीमीटर. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघूया. आता बघा, find the part of the, खालील संख्यांचा अपूर्णांक एवढा भाग काढायचा आहे तुम्हाला, म्हणजे 30चा 2/3 किती. तसंच मी तुम्हाला सांगितलं तसं काय करायचं, 30 गुणिले 2/3 करा, बरोबर की नाही. मग काय करणार, 30 दुने 60, 30 दुने 60 आणि 60 भागिले 3 केल्यावर किती उत्तर येईल मग, 3चा पाढा 6पर्यंत म्हणा, 3 दुने 6 आणि हा 0 त्याच्यावर ठेवून द्या, किती उत्तर आलं 20. ठीक आहे, म्हणजेच काय 60चे जर आपण 30चे जर आपण 3 भाग केले तर समजा 3 भाग जर आपण केले तर त्याच्यापैकी तर 2 भाग कितीचे येतात त्याचे 20चे येतात. तुम्ही याच्यात उत्तर चेक करू शकता. बघा हा समजा आपण हा एक भाग झाला 10चा, बरोबर, हा दुसरा भाग झाला 10चा, बरोबर, आणि हा तिसरा भाग झाला, म्हणजे हे टोटल 30 झाले. 3 भाग केले तर त्याच्यापैकी 2 भागात किती येत आहेत, हे 10 आणि हे 10 20. समजलं की नाही? नेक्स्ट पुढचं बघा आता 22चा 7/11, मग कसं काढणार, 22 गुणिले 7/11. ठीक आहे, 22 गुणिले 7/11. आता बघा अशा वेळेस काय करायचं तुम्हाला मी एक सांगतो. हां, आता काय करतो, हा 22 आहे की नाही त्याला आपण छेद 1 लिहू शकतो. ठीक आहे, म्हणजे हा अंश झाला आणि हा त्याचा छेद आपण 1 लिहू शकतो, कोणत्याही संख्येचा काही फरक पडत नाही. अंश आणि छेदाचा भागाकार होऊ शकतो, अंश आणि छेदाचा भागाकार होऊ शकतो. कसं काय होणार मग, 11 एकी 11 आणि 11 दुने 22. ठीक आहे, म्हणजे याला दोघांना आपण काय केलं, 11ने भागून टाकलं, मग कोण उरलं फक्त 2 आणि 7. मग 2 आणि 7 किती झाले, 2 गुणिले 7 बे साती 14 आणि 14 आणि खाली फक्त उरला 1, म्हणजे 14 भागिले 1 म्हणजे काय 14च. कोणत्याही संख्येने 1ला भागलं तर उत्तर तेच येतं, मग उत्तर काय आलं 14. ठीक आहे, म्हणजे जर तुम्ही 22चे जर 11 भाग केले तर त्याचे 7 भाग कितीचे येतात, 14 येतात. ठीक आहे, 22चे जर आपण 11 भाग केले तर किती किती येईल, 2 2चा एक भाग बनेल. बघा 1 भाग, 2 भाग, 3 भाग, हे 4 भाग, 5 6 7 8 9 10 आणि हे 11 भाग केले, बरोबर. त्या 11 भागापैकी आपल्याला किती घ्यायचे आहेत, 7 भाग. मग तुम्ही जर 7 भाग जर घेतले समजा, हा 1 2 3 4 5 6 आणि 7, बरोबर. मग हे 7 भाग किती आले टोटल, असे 14 आले. समजलं की नाही? 2 2 2 2 7 वेळा 14, मग उत्तर आलं 14. समजलं की नाही? हे आकृती काही नाही, फक्त तुम्ही हे उत्तर लिहायचं असं. ठीक आहे, पुढचं बघा, 64चे 3/8 काढायचे आपल्याला. ठीक आहे, मग हे 64 आहेत समजा, तर 64 लिहा, 64 गुणिले 3/8, बरोबर. मग कसं लिहिणार आता, हा याला आपण छेद 1 लिहू शकतो. आता अंश आणि छेदाचा आपण डायरेक्ट इथं भागाकार करू शकतो. किती करणार, 8 8 1 8 आणि 8 8 64, बरोबर की नाही. 8चा पाढा 8 पर्यंत म्हटल्यावर कितीने भाग गेला, 8ने. उरला कोण फक्त 8 त्रिक 24. ठीक आहे, 24 भागिले खाली 1 गुणिले 1 म्हणजे काय 1च, बरोबर. मग 24 भागिले 1 म्हणजे किती, 24.
बरोबर की नाही? म्हणजेच उत्तर आलं 24. म्हणजे तुम्ही 64चे जर 8 भाग केले तर 3 भाग कितीचे येतात? 24. समजा आता हे बघा, हे 8 भाग केले आपण, ठीक आहे. हा एक भाग, हा दुसरा भाग, हा तिसरा भाग, हा चौथा, हा पाचवा, हा सहावा, सातवा आणि आठवा भाग, बरोबर की नाही? त्याच्यापैकी 3 भाग कितीचे आहेत मला सांगा. हे 8, हे 8 आणि हे 8 किती झाले? 24 झाले की नाही? आता बघा चौथा प्रश्न, 65चे 5/13 करायचे. मग कसं करणार? 65 गुणिले 5/13, ठीक आहे. मग कसं करणार आता? आता 13चा पाढा आपण, हा अंश आहे आणि हा छेद आहे, तर आपण डायरेक्ट भाग देऊ शकतो. 13 1 13, 13 पंचे 65, बरोबर की नाही? मग कोण उरलं फक्त? 5 गुणिले 5, किती आला मग? 5 गुणिले 5 25, आणि खाली उरला 1 फक्त. 25 भागिले 1 म्हणजेच किती? 25. किती उत्तर आलं? 25. ठीक आहे. मग जर तुम्ही, याचा काय अर्थ झाला, जर तुम्ही 65चे सारखे 13 भाग केले तर 5 भाग मिळून किती होतात? 25 होतात. ठीक आहे. आता बघा इथं तुम्ही 13 भाग केलेले दिसत आहेत तुम्हाला, बरोबर की नाही? हा एक भाग, हा 2 भाग, हा 3 भाग, हा 4 भाग, असे असे किती भाग केले? 13 भाग केले, बरोबर. आणि प्रत्येक याच्यात किती आले? तर 5 5 आले. प्रत्येक भागात किती आले? 5 5 5 5 आणि 5. मग 5 भागाचे किती झाले? 25. समजलं की नाही? नेक्स्ट, बस मग इथंच तुमचा उदाहरणसंग्रह तो संपलेला आहे. ठीक आहे.